मोहोळ तालुक्यातील सर्व जनतेना माझं एक भावनिक आव्हान आहे. बंधूंनो, तुम्ही जे प्रेम दिलं, तुम्ही जो मान सन्मान दिला, हा रॉकी बंगाळे कधीच विसरणार नाही. मी बघितलं, ज्या ज्या गावोगावी गेलो, ज्या ज्या खेड्यापाड्यात, ज्या ज्या वस्तीवाड्यावर गेलो, तुम्ही खूप प्रेम, खूप मुलासारखं प्रेम दिलं. माझं तुम्हाला एक सांगणं आहे, ह्या मनोजदादा जरांगे पाटलांच्या मावळ्याला अशा मताधिक्यानं निवडून द्या की त्याची दखल अख्ख्या महाराष्ट्राने घेतली पाहिजे. माझं तुम्हाला सांगणं आहे, खास करून मराठा समाजातील बांधवांना माझं सांगणं आहे बंधूंनो, आज महाराष्ट्राचंच नव्हे तर फडणवीसाचं सुद्धा लक्ष या मोहोळच्या जागेवर आहे. काय होतं त्यांना दाखवून द्या बंधूंनो, मनोजदादा पाटलांचा जर आशीर्वाद असेल, राजरत्न दादांचा जर आशीर्वाद असेल आणि नोमानी साहेबांचा जर आशीर्वाद असेल तर हे सीट किती मताधिक्यानं निवडून येते अख्ख्या महाराष्ट्रानं बघू द्या. माझं तुम्हाला परत एकदा, परत एकदा भावनिक आव्हान आहे, 100% मतदान करा. आंतरवाली सराटीसमोर, मनोजदादा जरांगे पाटलांसमोर कोणीही मोठा नाही, ना हा खरे मोठा नाही, ना हा यशवंत माने मोठा नाही, ना कुठला पक्ष मोठा नाही, ना कुठलं चिन्ह मोठं नाही. दादांचं हे शेतकरी चिन्ह आहे बंधूंनो, याला एवढ्या मताधिक्यानं निवडून द्या की त्याच्या त्या EVM मशीनमध्ये सुद्धा ते मतं मोजताना मताधिक्य की अख्ख्या महाराष्ट्राने त्याची दखल घेतली पाहिजे. परत एकदा तुम्हाला भावनिक भावनिक साथ देतो बंधूंनो, हे शीट खूप मोठ्या मताधिक्यानं जिंकवा. 20 तारखेला शेतकरी उसा चिन्हावर बटन असं दाबा की आंतरवाली सराटीत 23 नोव्हेंबरला त्याची दिवाळी साजरी झाली पाहिजे. बंधूंनो, आपल्याला ही मोहोळची जागा, या मोहोळच्या जागेचं सर्टिफिकेट आपल्याला दादांना अर्पण करायचं आहे. आंतरवाली सराटीत जाऊन आपण सगळ्यांनी जाऊन तिथं जल्लोष करू. परत एकदा मी तुम्हाला सर्वांना भावनिक आव्हान करतो, खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून द्या. बौद्ध बांधव आपल्यासोबत आहेत, मुस्लिम बांधव आपल्यासोबत आहेत, धनगर बांधव आपल्यासोबत आहेत आणि आपले लिंगायत बांधवसुद्धा आपल्यासोबत आहेत. म्हणून एकदा सांगतो की मराठा समाजातील बांधवांना खूप खूप मनापासून विनंती करतो की तुम्ही ही जी ताकद दिली मतदान रूपी, मराठा समाजातील बांधवांनी बी ही ताकद खूप मोठ्या संख्येने द्यावी आणि ह्या जरांगे दादाच्या मावळ्याला मताधिक्याने निवडून द्यावं, ही भावनिक विनंती करतो. जय शिवराय, जय भीम.